ठिकाणी समाधान प्राप्त होईल दादानो. बघा, आपल्याला किती पैसे मिळाल्यानंतर समाधान होतं दादानो? नाही, वाढतच जातं. जोपर्यंत आपल्याला संतांची संगत प्राप्त होत नाही तोपर्यंत दादा जीवन कृतार्थ आणि समाधान होत नाही. कारण मी माझ्या मनाचं बोलत नाही, एक महात्मा बोलते.
संत
म्हणजे संत आहेत आणि आपण जर संतांना जर शरण गेलं तर त्या ठिकाणी परमात्म्यापाशी जायला वेळ लागत नाही. असो, अभंगाचा धावता भावार्थ या ठिकाणी आपण सरळ सरळ मांडलेला आहे. या ठिकाणी काल्याचे कीर्तन म्हटल्यानंतर दादांनो, काल्याच्या कीर्तनाला दंडक आहे. काय दंडक आहे? त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं चरित्र
चरित्र
समारोप होत नाही. ज्याप्रमाणे सुंदर असं मंदिर बांधलंय, पण त्या ठिकाणी दादानो मंदिराला कळस जर नसेल तर त्या ठिकाणी ते मंदिर पूर्णत्व होत नाही. तसं आज भगवान परमात्म्याचं चरित्राचं दादानो वर्णन करावं लागतं. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान परमात्म्याचा जन्म दादानो कधी कधी होतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जब जब होए धर्म की हानि, जब जब होए हानि,
जब जब होए धर्म की हानि.
बाढ़ असुरा की अभिमानी, बाढ़ असुरा अभिमानी, जब जब होए. कंस लट लट कापायला लागलाय. अरे, कंसाला सांगितलं होतं, ज्या वेळेस भगवान परमात्म्याचा जन्म होईल त्या ठिकाणी तुझं कार्य संपणार आहे, तुला संपवावं लागणार आहे. भगवान परमात्मा त्या ठिकाणी तुला मारणार आहे. कंस लाट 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 कापायला लागला, काय करावं काय कळना. त्या वेळेला भगवान परमात्म्याचा जन्म झाला आणि जन्म झाल्यानंतर भगवान परमात्मा नंद बाबाजीला म्हणतात की आता एक काम करा, मला उचला आणि कुठे न्या?
नंदाच्या घराला, नंदाच्या.
नदीतून त्या ठिकाणी घेऊन जात असताना पाणी पूर वाढत आहे आणि वाढत असताना त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला यमुने माईला सांगितले की माझे वडील आहेत. आणि त्या यमुने माईला कळले की अरे, सर्वाचा चालक भगवान परमात्मा इथून पलीकडे जात आहेत, आपल्याला हाच मार्ग आहे, हाच वेळ आहे पवित्र होण्याचं. त्या ठिकाणी दादाला भगवान परमात्म्यानं फक्त
पूर चढला.